सन 2025-26 या शैक्षणिक वर्षात 16 जून 2025 रोजी शाळा सुरू झालेल्या आहेत. त्यासाठी 16 जून ते 30 जून 2025 या कालावधीत जिल्ह्यात शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम प्रभावीपणे साजरा होत आहे. 6 ते 14 वर्षे वयोगटातील सर्व मुलांना शाळेत दाखल करण्यासाठी सर्वंकष प्रयत्न करण्यात येत आहेत. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी जिल्ह्यात 100 शाळांना भेटी देणे हा उपक्रम प्रभावीपणे राबवण्यात आला. यामध्ये सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री, जिल्हा परिषद शाळा बामनोली मिरज येथे उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे स्वागत केले. यावेळी दाखलपात्र मुलांना टोप्या घालून रथात बसवून गावातून वाजत गाजत फेरी काढण्यात आली. या प्रसंगी त्यांनी आपल्या मनोगतात मुख्यमंत्री व शिक्षण मंत्री यांच्या सूचनेनुसार संपूर्ण राज्यामध्ये 100 शाळा भेटी हा उपक्रम सुरू केलेला आहे. यानुसार शाळेचे नियोजन हे पहिल्या दिवशीच पूर्ण असायला हवे. मुलांचे शाळेत वेळेवर आले पाहिजे. मुले गैरहजर राहिल्यास पालकांकडून गैरहजेरीबाबत लेखी मंजुरी घ्यावी. नव्या पिढीला व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी शाळेच्या आवारापासून 200 मीटर परिसर नशामुक्त असणे आवश्यक आहे. कार्यक्रमास पुष्पगुच्छ, हार, फेटा न देता नमस्कार करा. चांगली खेळणी उपलब्ध करून द्यावी, म्हणजे अभ्यास व खेळ यात विद्यार्थी रमून शाळेबद्दल आवड निर्माण होईल. मुलांच्या गोष्टी सांगाव्यात, त्यासाठी पालकांच्या गोष्टी सांगण्याच्या स्पर्धा घेण्यात याव्यात. तसेच फटाक्यामुळे वायू व ध्वनी प्रदूषण होते, त्यामुळे फटाक्यांचा वापर कमी करून वापरण्यात येऊ नये असेही यावेळी सांगण्यात आले. तसेच जिल्ह्यातील माजी जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, ताई, आशा वर्कर्स तसेच स्थानिक शैक्षणिक व सामाजिक संस्था, सहकारी संस्था, स्थानिक सेवाभावी संस्था या सर्वांनी यामध्ये सहभाग घेतला. यामध्ये पारंपरिक वेशभूषा, रथ, ट्रॅक्टर, घोडागाडी व बैलगाडी इत्यादी वाहनांसह सजवून त्यातून वाजत गाजत मिरवणुकीने शाळेत मुलांना आणण्यात आले. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ, फुले, रोपे, मोफत पाठ्यपुस्तके, मोफत गणवेश, पायमोजे, शूज देऊन स्वागत करून गोड खाऊ वाटप करण्यात आलेला आहे.
तसेच शाळेमध्ये मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये नशामुक्तीची प्रतिज्ञा घेण्यात आली. मध्यान्ह भोजनात गोड पदार्थाचा समावेश करण्यात आलेला आहे. शालेय परिसर स्वच्छता, सडा रांगोळी, परिसरात सजावट करण्यात आली. तसेच पहिला दिवस पुस्तक दिन म्हणून साजरा करण्यात आला.